जय शिवराय, जय साहू, जय ज्योती, जय लहुजी, Jay Bhim, जय संविधान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत महात्मा जोतीराव फुले आणि savitribai phule यांचं निवासस्थान बघण्यासाठी. ते निवासस्थान आहे पुणे या शहरात गंजपेठ या ठिकाणी. आपण तो वाडा बघण्यासाठी जाणार आहोत. तर तो वाडा खूप ऐतिहासिक आहे. तो महाराष्ट्र पुरातत्व विभागाच्या हाती आहे आणि तिथं प्रत्येक जाऊन येऊन बघू शकतो ते ऐतिहासिक ते ऐतिहासिक ठिकाण. तर त्या ऐतिहासिक ठिकाण का आहे तर तुम्हाला सांगू इच्छितो मी. त्या वाड्यामधून महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाचा वारसा निर्माण केला. एवढंच नव्हे तर त्यांनी बहुजनांसाठी ती विहीर आहे ना, पाण्यासाठी खुली केलेली, ती विहीर सुद्धा तिथेच आहे. तर खूप ऐतिहासिक आहे. तर तुम्ही चला, मी जातोय तुम्ही बघण्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देतो मी. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. तुम्हाला पूर्ण पूर्ण ए टू झेड मी माहिती देतो वाड्याबद्दल. कधी चालू असतो, कधी बंद असतो आणि किती पैसे लागतात बघण्यासाठी, तर तुम्हाला सगळं माहिती देतो. आणि जर व्हिडिओ जर कोणाला काढायचा असेल तर तुम्ही मी तुम्हाला बाजूला पेज देतो, तिथं त्या ठिकाणी जाऊन पहिलं संपर्क साधा, नंतर तुम्ही व्हिडिओ काढा. जर तुमचं चॅनल वगैरे असेल तर बिना परमिशन व्हिडिओ काढू नका. तर चला आपण जाऊया तो वाडा बघण्यासाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, स्किप न करता व्हिडिओ पहा. चला. पुणे स्थानकाच्या बाहेर एक तिरंगा आहे, त्याला सलामी देऊन जावा जय भारत कमेंटमध्ये लिहून. हे बघा, हे पुणे स्थानक आहे, त्याचा गेट समोर. आता आपण बघत आहोत पुणे स्थानकाच्या बाहेरचा नजारा. बघा किती सुंदर दिसतोय, मोठमोठे ऑफिस सगळं आहे बघा. ऑटो रिक्षाने मी आणि रोहित आम्ही दोघं जात आहोत mahatma phule wada बघण्यासाठी. तर चला. सो फायनली मित्रांनो आपण पोहोचलो आहोत. आता आम्ही गेटपाशी उभा आहेत. बघा, महात्मा फुलेंनी पाणी पाजल्यापासून तर शिक्षणापर्यंत सगळे त्यांच्या ह्या गेटवर उभारलेला आहे. त्यांचा वाडासुद्धा सावित्रीमाई मुलांना शिकवत असताना पण उभारलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि किती कोरीव काम केलं आहे या गेटवर. तुम्ही बघत असाल किती सुंदर अशा पद्धतीने कोरीव काम केलं आहे, किती छान आहे बघा. या गेटच्या खांबाला सुद्धा सोडलेलं नाही बघा, त्याच्यावर पण बाराखडे लिहिलेला आहे. किती सुंदर पद्धतीने महात्मा फुलेंचा वारसा पुढे नेत आहेत बघा, खूप छान आवडलं आपल्याला. तुम्हाला हे गेट आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये जय ज्योती आणि जय सावित्री लिहा.
mahatma phule आणि savitribai phule यांच्या शिक्षणापासून ते सतीप्रथाचा विरोध, विवाह, विधवा विवाह, प्रत्येक प्रत्येक मागामारांना पाणी पाजणे खूप म्हणजे खूप असं कोरीव काम केलेलं आहे या गेटवर. अतिसुंदर, खूप सुंदर. हे बघा ती समोर mahatma phule wada. तुम्ही गेट बघितलं असेल, त्याच्यावर सगळं सावित्रीमाईचं शिक्षण दाखवलं. तर महात्मा फुलेंनी त्या काळी बहुजनांना पाणी पाजलेलं पहिल्यांदा. हे बघा, यावर दिलं आहे mahatma phule wada आणि mahatma phule यांचं जीवनपट. तुम्हाला वेळ असेल तर वाचून घ्या, मला वेळ नव्हता कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, तुम्ही वाचून घ्या आरामात. समताभूमी या वाड्याचं नाव समताभूमी म्हणून दिले. तर चला आता आपण आतमध्ये एंटर करूया. mahatma phule wada, महात्मा जोतीराव फुले आणि savitribai phule यांचे हे निवासस्थान होते त्या काळी आणि याला आता राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं आहे महाराष्ट्र सरकारने. आणि हे सगळ्यांसाठी खुलं आहे, बिना पैसे घेता मोफत आहे, सगळ्यांनी या इथं बघा. एंटर केल्या केल्या आपल्याला mahatma phule आणि savitribai phule यांची प्रतिमा आपल्या दर्शन मिळतं अभिवादन करण्यासाठी. ही स्त्री शाळा पुणे, ऐतिहासिक वास्तू स्मृती mahatma phule ज्योतिराव, महात्मा जोतीराव फुले अठराशे सत्तावीस अठराशे नव्वद, savitribai phule ज्योतिराव फुले.
चला आता मित्रांनो आपण पुढे जाऊया. स्वच्छता राखा. इथं बघा किती सुंदर स्वच्छता केली आहे पुणे महानगरपालिकेतर्फे, पूर्ण साफसफाई आहे. हा आहे mahatma phule wada. आपण आतमध्ये पण जाणार आहोत, त्यापूर्वी आपण फुलेंना अभिवादन करूया, महात्मा फुलेंना. फुले आणि सावित्री. महात्मा जोतीराव फुले यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस, मृत्यू अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली. savitribai phule यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस ते मृत्यू त्यांचा दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव. महात्मा ज्योतिराव फुले आणि savitribai phule यांना अभिवादन करताना मी सुनील शांताबाई राधाकिसन लाटे आणि व्हिडिओ काढताना रोहित जयश्री रानुबा लाटे. अठराशे अडुसष्ट मध्ये घरातील सगळ्यांचा विरोध असताना सुद्धा अस्पृश्यांसाठी पहिली विहीर पाण्याची खुली करणारे ते म्हणजे एकमेव महामानव म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि savitribai phule. तुम्हाला नावासंगती त्यात पेंटिंग पण दाखवेल कोरीव काम केलेल्या, पण तुम्ही वाचून घ्या, मला काय एवढा वेळ नाही, खूप मोठा व्हिडिओ होईल वाचत वाचत गेल्यावर. तुम्ही वाचून घ्या, मी तुम्हाला वाचण्या दाखव वाचायला पण दाखवत आहे, सगळं दाखवत आहे. तर चला आपण पुढे जाऊया, तुम्हाला दाखवतो सगळी माहिती. चला. अठराशे त्रेसष्ट साली mahatma phule यांनी पहिल्यांदा विधवा पुनर्विवाह महाराष्ट्र राज्यातच नव्हे तर पूर्ण भारत देशामध्ये पहिल्यांदा घडवून आणणारे एक महापुरुष. अठराशे अठ्ठेचाळीस पहिल्या शाळेत शिकवताना savitribai phule, बघा तुम्ही, भारतातील पहिली शिक्षिका, भारत देशामधील पहिली महिला शिक्षिका. सन अठराशे सत्तेचाळीस mahatma phule हे सावित्रीमाई फुलेंना शिकवताना पहिल्या अक्षराची ओळख करून देताना तुम्ही पाहत आहात.
चला आता आपण आतमध्ये जात आहोत बहुजनांना पाणी पाजलेली विहीर पाहण्यासाठी महाराष्ट्र शासनतर्फे. तुम्ही वाचून घ्या.
छगन भुजबळ.
छगनचं आहे का हे?
हम्म. सर्व बांधकाम व पर्यटन मंत्री. ते सगळं पुतळे पण ते त्यांनीच बनवलेत.
हे काम तिकडे. चला आता आपण मित्रांनो वाड्यामध्ये जात आहोत आपण. हे बघा भिडे फुलेवाडा, हे महात्मा फुलेंची समाधी आहे. ही सावित्रीबाई फुलेंनी बांधली होती त्या काळी. हे बघा इथं माहिती दिली आहे महात्मा फुलेच्या समाधीबद्दल. चला आता आपण वाड्यामध्ये एंटर करूया. आतमध्ये जाण्यापूर्वी चपला वगैरे सगळे बाहेर काढायचे. चला बघा हे अंगण. असं वाटतंय की मी गावाला आल्यानंतर त्यांच्याच काळामध्ये मी आहे की काय असंच वाटतंय.
भगवान बुद्धाच्या नंतर आणि बाबासाहेबांच्या अगोदर आमच्यासाठी पाणी पाजवायला जर कोणी धावून आला असेल तर एक महात्मा. कुठे? पुण्यात एका दुपारी हाताली कानी, जोहार माय बाप
हे विहीर आहे बघा, ह्या विहिरीमधूनच महात्मा फुलेंनी बहुजनासाठी पाण्याचा मार्ग खुला केला होता पहिल्यांदा
पाणी वाढा पाणी, अंतकरण जाणता,
अस्पृश्यांसाठी. आता देखील पाणी आहे याच्यात,
अरे अंतकरण जाणता महात्माला धावनी, अन पाजल गत्यान मांगा महाराला पाणी.
म्हणजे पाणी सोडलं जातं हे आतमध्ये. तर चला मित्रांनो आता आपण जाऊयात त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये पहिला सुरुवातीला, नंतर आपण दुसऱ्या घरामध्ये जाऊया. तर चला, या त्यांच्या स्वयंपाकघरामध्ये त्यांनी अस्पृश्यांना पाणी पाजल्यापासून तर ते ब्राह्मणाच्या लग्नामध्ये त्यांची हकालपट्टी कशी करण्यात आली, तर सगळे सगळे ए टू झेड असे फोटो दिले आहेत. त्याच्याखाली माहिती दिली आहे, नावही दिले आहेत, तुम्ही वाचू शकता आरामात. तर वाचून घ्या, तुम्ही नक्की माहिती वाचून घ्या. तर चला, आणि तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण माहिती वाचून घ्या, कारण तुम्ही आता बरेच काळात आहेत की पुस्तकं वाचत नाहीत, पण अशी तरी थोडी थोडी माहिती मिळेल त्यांना mahatma phule आणि savitribai फुलेंनी आपल्यासाठी काय काय केलं, काय काय नाही. तर त्यांनी तुम्ही हे तरी वाचून घ्या तर खूप झालं. तुम्ही हे फोटो बघून वाचन तरी केलं ना तर खूप तुम्हाला माहिती मिळाली असं मी समजेल, आणि माझ्याकडून तुम्हाला थोडीफार तरी माहिती भेटली ना, माझा व्हिडिओ सक्सेस झाला असंही मी समजेल. आणि तुम्ही व्हिडिओला शेअरही करा, इतरांनाही पाठवा mahatma phule यांच्या घराची माहिती आणि त्यांचं घरही त्यांना बघायला मिळेल. तर चला तुम्ही शेअर करा व्हिडिओ. तर चला शेवटपर्यंत राहा व्हिडिओमध्ये, अजून खूप माहिती द्यायची तुम्हाला. तर चला, सयाजीराव गायकवाड, धामणकर आणि mahatma फुलेंमधील चर्चा. जुन्नरची सभा, mahatma phule भाषण करताना. अनाथ मुलांसाठी mahatma phule यांनी सुरू केलेले वसतिगृह. स्वयंपाकघरात लावलेला महात्मा फुलेंचा मोठा फोटो. बघा किती छान दिसतंय mahatma phule आणि savitribai phule यांचं स्वयंपाकघर. तर आता आपण जात आहोत त्यांच्या पडवीमध्ये mahatma phule यांच्या घराच्या. तर चला, हाही व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. इथेही पूर्ण माहिती दिली आहे, प्रत्येक फोटो दिले, प्रत्येक महापुरुषाचे फोटो दिलेत, महाराजांचे दिलेत, बाबासाहेबांचे दिलेत, अण्णाभाऊंचे दिलेत, सगळ्यांचे सगळ्यांचे दिलेत. परत लहुजी वस्तादांचे पण दिलेत, त्यांचे वस्ताद होते mahatma phule यांचे वस्ताद. तर चला पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता पहा आणि पूर्ण माहिती वाचत चला, एवढंच सांगणं आहे माझं. छत्रपती शिवाजी महाराजांवर लिहिलेला पवाडा. गुलामगिरी हे पुस्तक mahatma phule यांनी लिहिलं आहे. तुम्ही जेवढी रायटिंग, अक्षरे, त्या काळचे पाने बघत असता ते सगळे mahatma phule लिहिले mahatma phule यांनी लिहिलेले आहे, त्यांच्या सहकाऱ्यांनी लिहिलेले आहेत, त्याच काळातले, आताचे नाही ते त्या काळातले आहेत. mahatma phule यांनी डाव्या हाताने लिहिलेले मराठी हस्ताक्षर. mahatma phule यांनी लिहिलेले मोडे हस्ताक्षर. mahatma phule यांचे इंग्रजी हस्ताक्षर. मिशनरी शाळेत माध्यमिक शिक्षण.
नायगाव येथील श्री नेवसे पाटील यांच्या कन्येशी विवाह. पंतोजींच्या शाळेत मराठी शिक्षण. महात्मा जोतीराव फुले यांना त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. महात्मा जोतीराव फुले यांचे उईल पत्र. तुम्ही सगळं वाचून घ्या, मला सांगण्या वाचण्यामध्ये वेळ नव्हता म्हणून मी तुम्हाला वाचण्यासाठी दिलंय, वाचून घ्या, दिसत असेल तेवढं. ही महात्मा जोतीराव फुले यांची बैठकीची खोली होती. आता तुम्ही समोर पाहत आहात लहुजी वस्ताद त्यांचा फोटो. हे महात्मा फुलेंचे वस्ताद होते कुस्ती शिकवण्यासाठी. लहुजी वस्ताद यांच्याकडे तालीम. उच्चवर्णीय लग्न मिरवणुकीत झालेले अपमान mahatma phule. mahatma phule शूद्रांना शिक्षण देत होते म्हणून त्यांच्या घरच्यांनी घराच्या बाहेर काढले होते. शूद्र अतिशूद्रांसाठी मुलींची शाळा. महात्मा ज्योतिबांचा जीवनपट. mahatma phule wada कसा स्वरूपात आला, कसा स्मारकाच्या स्वरूपात आला त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती. नक्की वाचून घ्या पूर्ण माहिती. शाळेत जाताना सावित्रीबाईचा छळ. मेजर कॅन्डी यांच्याकडून महात्मा फुलेंचा सत्कार. स्त्रियांची रात्रशाळा. प्रौढांचे सामूहिक विवाह. सत्यशोधक समाजाची गुढीपाडव्याची मिरवणूक. savitribai phule आणि महात्मा जोतीराव फुले यांचा असा मोठा फोटो लावलेला आहे, तुम्ही बघू शकता.
किती छान आहे बघा वाडा. त्या वाड्यामधली विहीर, परत अंगण किती छान आहे बघा. मित्रांनो, तुम्ही हा वाडा बघण्यासाठी येत असाल तर सोमवारी नका येऊ, कारण सोमवारी हा वाडा बंद असतो आणि इतर दिवशी चालू असतो. सकाळी दहा वाजल्यापासून तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला हा वाडा बघायला मिळेल. फक्त सोमवार सोडून सोमवारी हा बंद असतो वाडा. असं वाटतं मी महात्मा फुलेंच्या काळातच येऊन आलोय का काय. या वाड्याला नक्की भेट द्या मित्रांनो. हा वाडा सोमवारी बंद असतो आणि इतर वेळी नेहमी चालू असतो. दहा ते पाच या वाड्याचा टायमिंग आहे भेटायचा, भेट द्यायचा. आणि हा वाडा मोफत आहे फिरण्यासाठी, तर तुम्ही नक्की भेट द्या. आपलं ऐतिहासिक स्थळ आहे आपल्या महापुरुषांचं, तर त्यांना जपा. तुम्ही आले तर ते जपेल, तुम्ही बघितलेच नाही, तुम्ही इग्नोर केलं तर कसं होईल. म्हणून तुम्ही सगळे येत जा, बघत जा आपलं ऐतिहासिक ठिकाण. महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षण घडवलं, सावित्रीबाईंनी त्यांना हातभार दिला, तर नक्की या. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला वाडा कसा वाटला आणि त्याच्यामधली माहिती कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये कळवा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, इतरांनाही पाठवा ही माहिती आणि सगळे त्या वाड्याला भेट द्या, आपलं ऐतिहासिक ठिकाण आहे. तर चला व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर नक्की करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की जय साहू जय ज्योती असं लिहा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय. Sunil Late Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला.